नमस्कार मंडळी, Yogita's Vlogs मध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजच्या भागामध्ये आपण multimaker बघणार आहोत. झटपट बनणं चपाती बनण्याचं यंत्र, म्हणजे एका मिनिटात चपाती रेडी होते. तर बघूया आपण डेमो काय दादा दाखवतात. चला व्हिडिओला सुरुवात करू.
पुरणपोळीला कसं पीठ पातळ घ्यायचं, असं पीठ पातळ घ्यायचं. पिठाचा उंडा जो आहे तो या पद्धतीने असा ठेवायचा, झाकण हँडल सोबत प्रेस करा, सोबत उचला. सेकंदात चपाती लाटली गेली, एका मिनिटात भाजली जाते. मी काय केलं, प्रेस केलं. प्रेस केल्यानंतर पहिली पलटी जी आहे थोडासा कलर दहा सेकंद ब्राऊन झाला की पहिली पलटी दहा सेकंदामध्ये देऊन घ्यायची. याच्यावरती काय काय होतं, चपाती, पुरणपोळी, बटाट्याचा पराठा, पालक पराठा, मेथी पराठा, खाकरा, ब्रेड, सँडविच, डोसा, उत्तप्पा.
पराठा पण होतो.
हो, बटाट्याचा पराठा, पालक पराठा, मेथी पराठा, खाकरा, ब्रेड, सँडविच, डोसा, उत्तप्पा, ऑमलेट, धिरडे, घावणे, थालीपीठ, चिकन फ्राय, मच्छी फ्राय, सुक्या भाज्या बी फ्राय होतात याच्यामध्ये. हे कसं एक हजार वॅटचं मशीन आहे, काही वेळ सुरू राहतं, काही वेळ बंद राहतं. साधारणतः तुम्हाला दीड तासाला एक युनिट येतं. एका मिनिटामध्ये एक चपाती तुमची लाटून भाजून तयार होते. अशा तुम्ही नव्वद चपात्या ज्यावेळेस बनवता त्यावेळेस तुम्हाला लाईटचा एका युनिटचा खर्च फक्त सहा ते सात रुपये, वर्षात दोन ते तीन सिलेंडरची बचत. आता काय करायचंय तुम्हाला, फक्त नॉर्मली अमाऊंट देऊन बुकिंग करायचं. बुकिंग केल्यानंतर आमचा एक्झिक्युटिव्ह तुमच्या घरी येतो. तुम्ही जे घरी पीठ वापरता त्या पिठाची तुमच्या हाताने तुमच्या घरी येऊन चपाती बनवून घेतो, बनवून दाखवतो. तुमच्या घरी तुमच्या घरच्या पिठाची तुमच्या हाताने अशी चपाती झाली त्यानंतर आम्हाला पैसे द्यायचे. एक बाजू पूर्णतः भाजून घ्यायची, परत त्या बाजूला भाजायची आवश्यकता वाटली नाही पाहिजे एवढी भाजून घ्या. भाजणं शेवटी तुमच्या हातात आहे. एक पद्धतीचा हातावाची एक बाजू भाजलेली असेल याला पलटी मारा. पलटी मारल्यानंतर हलक्या हाताने या अशी हे करून घ्या. ज्या पद्धतीने तुम्हाला फुलका हवा आहे त्याच पद्धतीचा फुलका तयार होतो. ही झाली तुमची, नाही नाही हलक्या हाताने याला चौपुश करायचं.
पूर्णपणे प्रेस नाही करायचं ना
ज्या पद्धतीने तुम्हाला फुलका हवा आहे त्याच पद्धतीचा फुलका तयार झाला. एका मिनिटामध्ये एक चपाती लाटून भाजून तयार. याच्यावाली किंमत जी आहे पाच हजार पाचशे रुपये किंमत आहे. ऑफर रेट सध्या आमची इथं ऑफर चालू आहे. ऑफर रेटमध्ये तुम्हाला तीन हजार नऊशे नव्वदला मिळते आणि हे सोबत पीठ मळायचे यंत्र तुम्हाला सोबत मोफत मिळते.
हे वाला.
याच्यामध्ये हो याच्यामध्ये काय करायचंय तुम्हाला, या पद्धतीने ओपन करायचं. एक वाटी पीठ टाकलं की दीड पट पाणी घ्यायचं. दीड वाटी पाणी दोन घेतलं, तीन वाट्या चार घेतलं, सहा वाट्या पाणी टाकायचं याच्यामध्ये. आणि याला काय करायचं, उजव्या साईडनी डाव्या साईडनी फक्त दहा दहा वेळेस फिरवायचं. अर्ध्या मिनिटामध्ये तुमचं सोळा चपात्यांचं पीठ मळून होतं. घरी आल्यानंतर याच्यामध्ये पीठ मळून दिलं जातं. याच्यावरती चपाती बनवून घेतो, बनवून दाखवतो, त्यानंतर पैसे द्यायचे आम्हाला.
छान असे फुलके पण तयार झाले. इथे पापड पण त्यांनी.
पापड भाजायचा पापड भाजायचा असेल गॅसवरती पापड निम्मा अर्धा जळून जातो याच्यामध्ये. या पद्धतीने असं टच करून ठेवा, ज्या पद्धतीने पापड पाहिजे. सात सेकंदामध्ये तुमचा पापड होऊन जातो. हे बघा,
मग पोळीला आम्ही तेल तिथे नाही लावायचं.
नाही लावू शकता तुम्ही पोळीला तेल तूप याच्यावरती बी लावू शकता, काही प्रॉब्लेम नसतो. हे बघा, या पद्धतीने असा छान पापड तुमचा झालेला आहे. हा पापड भाजलेला आहे, एक सारखा पापड भाजला गेला तुमचा.
आणि ही बघा चपाती पण मस्त त्याने एका मिनिटातच मस्त.
हो, नरम चपाती झालेली, नरम चपाती होती अशी ही चपाती असते.
हे दोन्ही बाजूने प्रेस केलंय ना खाकऱ्यासाठी, आणि दाबून ठेवलंय दोन्ही बाजूने.
हो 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 हे बघा, दाखवतो एक मिनिट हा, चपाती बनवून दाखवतो. पण या बघा बाई, इथं पीठ आहे.
खाकरा रेडी झालाय ना दादा?
हो,
मस्त, एका मिनिटातच खाकरा रेडी.
हे बघा, हा खाकरा झाला तयार.
अरे वा, मस्त.
हे घ्या.
प्रेस केल्यानंतर खाकरा रेडी झाला.
दीड कप पाणी टाकायचं, दीड वाटी पाणी, दोन वाट्या टाकलं, तीन वाट्या पाणी, चार वाट्या टाकले.
तर हे एक्झिबिशन भरलं आहे, खाद्य यात्रा म्हणून आहे, गडकरी रंगायतांच्या समोर हनुमान व्यायामशाळा येथे, आणि एकोणतीस डिसेंबर पर्यंत आहे, हो ना दादा?
हो हो.
तर ह्यांचा स्टॉल इथे लागले. स्टॉल नंबर काय दादा तुमचा?
स्टॉल नंबर नाही, पहिल्या लाईनला स्टॉल आहे आमचा. स्टॉल नंबर हा.
पहिला नाईनला. बरं, स्टॉलचा नंबर नाही, पण रोटी मेकर म्हणून यांचा स्टॉल आहे. तिसरा तिसरा का पहिल्या लाईनला आहे?
हो, पहिल्या line.
पहिल्या लाईनला आहे. आणि तुम्हाला एरवी हवं असेल तर दादा तुमचा नंबर सांगा.
Nine three two six nine eight seven zero eight five.
हा नंबर आहे, तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. मग ऑनलाईनचे काय किंमत असणार आहे या मशीन?
पाच हजार पाचशे आणि येण्याचे आम्ही तीनशे रुपये घेतो. पाच हजार आठशेला मशीन बसतं, पण इथं एक्झिबिशन ऑफरमध्ये तुम्हाला तीन हजार नऊशे नव्वदला पडते.
बघा, मग तुम्ही इथे आल्यानंतर
पंधराशे दहा रुपये डिस्काउंट आहे. आणि सोबत एक पीठ मळण्याचे यंत्र तुम्हाला सोबत मोफत आहे इथे.
आणि ऑनलाईन केल्यावर पाच हजार आणि इथे आल्यानंतर तुम्हाला तीन हजार तीन अशा तीन हजार नऊशे नव्वद ला ही मशीन येणार आहे.
हा, पाच हजार पाचशे, तीन हजार नऊशे नव्वदला.
आणि त्यांनी बघितलं कशा प्रकारे. आणि दादा याची वॉरंटी वगैरे काय आहे?
एक वर्ष वॉरंटी असते आमची. छत्रपती संभाजीनगरचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. काही प्रॉब्लेम जरी आला, एक वर्ष वॉरंटी मिळते. आमचं मुंबईमध्ये सर्व्हिस सेंटर बी आहे. काही प्रॉब्लेम असाल, एक वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला सर्व्हिस भेटून जाते.
आणि ह्याचा डेमो द्यायला येणार ना घरी?
नंतर जरी हा याचे याच्यावाला कसं आहे, तुम्हाला इथे येऊन बुकिंग करावं लागतं. बुकिंग केल्यानंतर आम्ही तुमच्या घरी येतो. तुम्ही जे घरी पीठ वापरता त्या पिठाची तुमच्या हाताने तुमच्या घरी येऊन बनवून घेतो, बनवून दाखवतो. बाकीचे पैसे घरी आल्यानंतर द्यायचे.
तर अशा प्रकारे त्यांनी माहिती सांगितली आहे. तर खूप खूप धन्यवाद दादा तुमचे.
ओके.
आणि ऑर्डर करायचे असल्यास त्यांनी नंबर शेअर केलेला आहे, तुम्ही त्याच्यावर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ऑनलाईनची किंमत आणि इथे आल्यानंतरची किंमत तुम्हाला कळलेली आहे. तर आजच्या भागामध्ये आपण बघितलं छान छान असं म्हणजे झटपट पराठे रेडी होत आहेत, खाकरा रेडी होतोय, परत पापड भाजून होतोय, एका मिनिटात चपाती लाट म्हणजे लाटण्याचा त्रासच वाचला, भाजून रेडी होते.
नाही, साईडला भाजू शकता ना तुम्ही, काही करू शकता नाही.
तर असं हे मशीन आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ऑनलाईन मागू शकता.
हे कसं आहे, कोळसा होतो खाली बाजू पण बाकी सोडते आतून पूर्ण वाफ त्यानंतर
दादांचा नंबर तुम्हाला शेअर केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
तशी आतून पूर्ण वाफ ही बाजू वरती उचलल्या खाली.
भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.